नमस्कार. जीवाने स्वतःच्याच हाताने स्वतःच्या छातीला भाजून घेतल्यामुळे त्याचा खांदा अकडलेला असतो. त्याला स्वतःच्याच हाताने आता व्यवस्थित पटकन असं खाता येत नसतं. ते पाहून मात्र मानिनीच्या डोळ्यात अश्रू तळत असतात आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, आई आई तुम्ही रडू नका, तुम्ही काळजी करू नका, जीवांना मी स्वतः भरवीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मानिनीला थोडंसं बरं वाटलेलं असतं. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी अगं तुला भरवायची गरज नाही आहे, जमेल जमेल मला, मी खायचा प्रयत्न करीन. आणि अशातच आता जीवा पुन्हा एकदा खाण्याचा प्रयत्न करत असतो, पण शेवटी त्याला परफेक्टली खाता येत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय पार्थ म्हणत असतो, जीवा एवढा हट्टीपणा बरा नव्हे, तुझी बायको म्हणते ना ती तुला भरवते म्हणून, मग तुला तिच्या हातून खायचं नाही आहे का असं सांग. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, दादा काय पण काय. आणि अशातच पार्थ म्हणत असतो, अरे जीवा डॉक्टरांनी पण सांगितलंय ना काही दिवस आराम कर, मग तुला सुरळीत सगळं काही करता येईल. त्यावर मात्र आता थेट नंदिनी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतायत पार्थ. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता नंदिनीने पहिला घास थेट जीवाला भरवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला जीवा नंदिनीच्या डोळ्यांकडे पाहत असतो. नंदिनीच्या डोळ्यांमध्ये एक वेगळंच प्रेम आता जीवाला दिसत असतं. आणि अशातच आता थेट सगळं हे दृश्य पाहत असतात, तिथे काव्याही असते. आणि त्याच वेळेला आता आपण पाहतोय तिथे मानिनी म्हणत असते, जीवा फक्त डोळ्यानेच खाणार आहेस का, तो घास तोंडात घेऊन सुद्धा चघळणार आहेस? त्यावर मात्र आता सगळेच हसू लागतात. आणि तेवढ्यात जीवा आता तो घास खातो आणि तेवढ्यात आपण पाहतोय नंदिनी ही लाजलेली असते. आता जीवाला नंदिनी घास भरवते हे दृश्य आता काव्याने पाहिलेलं असतं आणि काव्या स्वतःशी बोलत असते, म्हणजे जीवा आता माझा राहिलेला नाहीये. जीवाला मिळवण्यासाठी मी किती प्रयत्न केले, सगळे प्रयत्न फेल ठरलेले आहेत. जीवाने सपशेलपणे स्वतःच्या मनातून मला काढून टाकलं आहे. जीवा असा कसा काय वागू शकतोस तू? किती प्रेम केलं होतं मी तुझ्यावर. अरे तुझ्यासाठीच तर मी काहीही करायला तयार होते, हे तुला चांगलं माहीत असूनही एवढ्या वेदना का देतोयस तू मला? आता आपण पाहतोय जीवाला तर आता नंदिनी भरवत असते आणि त्याच वेळेला काव्याकडे पाहत रम्या स्वतःशी बोलत असते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. या काव्याला का त्रास होतोय जर नंदिनी जीवाला भरवते तर? एखाद्या वेळेस हीच काव्या जीवाच्या आयुष्यात असणारी त्याची पहिली गर्लफ्रेंड तर नाही ना? असा खूप मोठा विचार आता रम्याच्या मनात असा झटकन येऊन गेलेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता वसू आत्या लगेचच रम्याला हटकते. ती म्हणत असते, काय रम्या, काय कोणता विचार तुझ्या मनात आला की काय? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, आई मला थोडाफार अंदाजा आला आहे. मला असं वाटतंय की जीवाच्या लग्नाच्या आधी त्याची जी पहिली गर्लफ्रेंड होती ना, ती दुसरी तिसरी कोणी नसून ही आपली काव्याच असू शकते. त्यावर लगेचच आता वसू आत्या म्हणत असते, काय पण काय बोलतेस तू, ही बावट पोरगी. त्यावर मात्र आता रम्या म्हणत असते, अगं आई ही बावट नाहीये, अतिशाणी आहे. अगं ते दीडशाणी म्हणतात ना, तसा प्रकार आहे हा. त्यावर मात्र वसू आत्या म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू. बघ ना, जेव्हापासून हे दोघं या घरात आले आहेत, या दोघांच्या वागण्याला जर आपण मॅच केलं ना, तर निश्चित हे दोघं एकत्रितपणे याआधी स्वतः एकमेकांवर प्रेम करत असल्यासारखे वागत आहेत. दोघं आपापल्या पार्टनरसोबत कसं चिडतात, कसं बोलतात हे आत्तापर्यंत आपण परफेक्टली पाहिलं आहे. त्यावरून असंच चित्र उभं होत आहे की नक्कीच जीवाची काव्या आणि काव्याची जीवा ही जोडी असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट पार्थचं लक्ष काव्याकडे गेलेलं असतं आणि काव्याच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून पार्थ काव्याला म्हणत असतो, काव्या काळजी करू नका, जीवा लवकरच बरा होईल. हे वाक्य ऐकल्यावर आता काव्याला खूपच बरं वाटतं. काव्याला जणू असं वाटत असतं की तिच्या जीवाबद्दल कोणीतरी चांगलं बोलतंय. मग चटकन तिला आठवतं की पार्थ तर मला फक्त समजवतायत की काव्या काळजी करू नकोस, जीवाला काही होणार नाहीये. आणि अशातच आता तिला जाणवतं की शेवटी माझ्या आता लग्नाच्या आयुष्यामध्ये जीवा नसून तर पार्थ आहे. मला आता पार्थ सोबतच माझं आयुष्य घालवायचं आहे आणि माझ्या या आयुष्यामध्ये जीवाला मी माझा लहान दीर म्हणून कसा पाहू शकते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता पार्थने काव्याचा हात धरलेला असतो आणि लगेचच पार्थ म्हणत असतो, चला काव्या तुम्ही सुद्धा फ्रेश होऊन घ्या. आणि तेवढ्यात आता काव्या गप गुमान पार्थ बरोबर आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते. इकडे आपण पाहतोय नंदिनीने भरवलेलं जीवाने सगळं काही खाल्लेलं असतं. ते पाहून मात्र मानिनी आणि नंदिनी खूपच खुश असतात. त्यावर लगेचच आता नंदिनीला मानिनी म्हणत असते, नंदिनी मला माफ कर, खरंच मी तुला ओळखू शकले नाही, पण मला माहिती आहे तुला वाईट वाटलं असेल. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, आई अहो काय पण काय बोलताय, मला वाईट का वाटेल? तुम्ही माझ्यावर चिडलात ते साहजिकच आहे, कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी वागलेच नाही, त्यामुळे तुम्ही चिडणं साहजिकच आहे. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मला सुतभरही वाईट वाटलेलं नाहीये. त्यावर मात्र आता थेट मानिनी म्हणत असते, खरंच माझ्या जीवाला अगदी सोन्यासारखी बायको लाभली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र जीवा थेट आता सगळ्यांसमोर म्हणत असतो, सोन्यासारखी नाही तर सोन्यापेक्षा डायमंड म्हणा, डायमंड, अगदी लाखात एक. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनीला खूपच बरं वाटतं. आणि अशातच आपण पाहतोय आता मिथुन म्हणत असतो, जीवा म्हणजे सगळं नीट आहे तर? त्यावर मात्र आता जीवाने मिथुन काकाला डोळा मारलेला असतो आणि तेवढ्यात आता मिथुन स्वतःशी बोलत असतो, चला म्हणजे सध्या ते प्रकरण कायमस्वरूपी बंद आहे असं समजूया. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता रम्या म्हणत असते, आई आपण काही हंगामा करायचा का? त्यावर आता वसुआत्या म्हणत असते, गप्प बस, ही वेळ नाहीये कोणता हंगामा करायची, जाशील हंगामा करायला आणि तुझाच तमाशा होईल. त्यावर लगेचच आता रम्याला थेट वसुआत्या म्हणत असते, जा बेडरूममध्ये जा, मी येते. आणि लगेचच आता वसुआत्या म्हणत असते, चल मानिनी, सगळं काही नीट झालं आता, मीही फ्रेश होऊन घेते आणि जरा आराम करते. त्यावर आता मानिनी म्हणत असते, हो ताई जावा तुम्ही आराम करा. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जीवा मी सुद्धा आलेच. आणि तेवढ्यात आता मिथुन काका जीवाच्या बाजूला असतो आणि मानिनीही तिथे नसते. लगेचच आता मिथुन म्हणत असतो, काय रे जीवा, मला काही सांगणार आहेस का? पुढचा काय विचार केलायस तू? त्यावर जीवा म्हणत असतो, काका पुढचा विचार फक्त एकच, नंदिनी जीवा देशमुख, तिच्याशिवाय माझ्या आयुष्यात आता मी दुसरा कोणताच विचार करणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता मिथुन म्हणत असतो, चल ठीक आहे, पण काव्याचं काय करणार आहेस? त्यावर मात्र आता जीवा आपल्या छातीवरचं बँडेज दाखवतो आणि म्हणत असतो, बघ काका बघ, सगळं काही संपवलंय मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, जीवाने स्वतःच्या छातीवरचा टॅटू जळाल्यानंतर खरंच हे प्रकरण कायमस्वरूपी अगदी संपल्यासारखं राहील का, का पुन्हा एकदा हे प्रकरण तोंड वर काढेल? कमेंट करून कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.